आणि छोट्या विचाराची माणसं. पद एकदम मोठा, राज्याचा मंत्री, राज्याचा कॅबिनेट मंत्री, जिल्ह्याचा पालकमंत्री, परंतु मन एकदम छोटं, एवढं एवढं एवढं. जत तालुक्याला दोन हजार कोटी रुपये द्यायचे आहेत जलसंपदा खात्याकडं. काय अडचण होती? काहीच अडचण नव्हती. आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री ना जयंतराव पाटील, हे जलसंपदा खात्याचे मंत्री होते अडीच वर्ष आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री होते. त्यांनी त्यांच्या अडीच वर्षामध्ये या महाराष्ट्रामध्ये पाच प्रकल्पांना मंजुरी दिली. किती राजू? पाच प्रकल्पांना. आणि देवेंद्र फडणवीस जेव्हा या राज्याचे जलसंपदा मंत्री झाले, त्यांनी दिले एकशे पंचवीस प्रकल्पांना मंजुरी आणि पैसे दिले. किती? पाच त्यांच्या पण आकड्यात आहे, पण अगोदर बारा आहे. एकशे पंचवीस त्यांनी दिले पाच. तुमच्या इथं घोषणा केली होती जतमध्ये की जतचा सगळा दुष्काळ आम्ही हटवणार. तुमच्या सगळ्या भागामध्ये जयंत पाटलांची पोस्टर लागली होती. लागली होती नाही? कुठे गेले पैसे? का नाही पैसे मिळाले? कारण वृत्ती वाईट आहे. त्यांना ऊस तोडायला तुम्ही माणसं पाहिजे कृष्णा काठावरती. जत तालुक्यातल्या लोक, मंगळवेढा तालुक्यातील लोक, पस्तीस गावं पाहुणे तुमचे लागून, उमदीला लागून पस्तीस गाव आहेत. पस्तीस गावामध्ये काळ्या कुठं जमिनी आहेत. अरे माणूस पेरला तर उगवेल अशा जमिनी आहेत मंगळवेढा तालुक्यातल्या पस्तीस गावामध्ये, परंतु पाण्याची योजना नाही. मंगळवेढ्यापासून आठशे किलोमीटर दूर असणाऱ्या नागपूरचा नेता माननीय देवेंद्र फडणवीसांची नजर गेली त्या मंगळवेढा तालुक्यातल्या पस्तीस गावावरती की जिथं.